अठ्ठावीस जूनला दक्षता पथकं सुरू केलेली आहेत. म्हणजे त्याने असं सांगितलं की आम्ही एक रुपयेमध्ये तुमचं काम करतोय, एक रुपये सरकार भरून घेतं आणि तुम्ही कुणालाही पैसे देऊ नयेत. जर तुम्ही कुणाला पैसे दिलात तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि त्यासाठी आम्ही पथकं तयार केलेली आहेत. यामध्ये कामगार संघटनेचा कुठेही उल्लेख नाही. भारतीय राज्यघटनेप्रमाणे आणि ट्रेड युनियन ऍक्ट प्रमाणे कामगारांची कामं करीत असताना वर्गणी घेण्याचा अधिकार आहे, फंड्स घेण्याचे अधिकार आहेत, तसं घटनेमध्ये तरतूद आहे. पण याचा त्यांनी काहीच उल्लेख केला नाही. आणि एक कामगार कामगारांच्या मध्ये भांडणे लागावीत, कामगारांच्या मध्ये दहशत निर्माण व्हावी आणि युनियन्स जे काम करतात त्यांची ऑफिसे बंद पाडावीत या उद्देशाने हे सगळं केलेलं आहे. आता हे केल्यानंतर त्यांची ती पद्धत आहे, त्याला आम्ही विरोध केलेला आहे आणि त्यांना आम्ही असं सांगितलेलं आहे की हे काढायची गरज गरज नव्हती दक्षता पथक. तर कायद्यामध्येच तरतूद आहे की समजा एखाद्या कामगाराबद्दल तुम्हाला तक्रार वाटते, काही खोटं केलेलं आहे कागदपत्र असं वाटत असेल तर त्याला नोटीस काढली पाहिजे आणि त्याला नोटीस काढून तुम्ही त्याच्यानंतर निर्णय करायला पाहिजे. कारण बांधकाम कामगार नोंदणी करीत असतानाच त्यांनी कागदपत्र सगळी दिलेली असतात, ते बघूनच तुम्ही त्यांना त्यांचं नोंदणी केलेली असते. परत एकदा तुम्हाला जर परत संशय आला तर तुम्हाला कारवाई करण्याचे अधिकार आहेत, पण नोटीस काढली पाहिजे. आता त्यांना नोटीस काढायची नाही, त्यांना तसंच काम करायचं आहे आणि कामगारांनी सांगावं असं त्यांचं म्हणणं आहे. डायरेक्ट कामगारांच्यावर ते खोटी कागदपत्र केली म्हणून फौजदारी केसेस करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर त्याच्यासाठी आम्ही सर्व कामगारांना सांगितले, कामगार संघटनेच्या वतीने काम करणाऱ्यांना सांगितलेले आहे की तुम्ही कामगार संघटनांचे सभासद व्हा आणि त्यांच्या मार्फत काम करा. कामगारांचं काम करण्यासाठी कामगार संघटनांना सरकारनं परवानगी दिलेली आहे, कायदा आहे तसा, आणि त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता असं आम्ही अपील त्यांना केलेलं आहे. आणि त्यांनी आमच्या संघटनेशी संपर्क करावा असंही त्यांना अपील केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात आता बांधकाम कामगारांचे काम करणारे जे आहेत ते आमच्याशी संपर्क साधतायत. मुद्दा असा आहे की आज ऑनलाईन कामं जी सर्व लोकांची असतात ती करण्यासाठी वेगवेगळ्या एजन्सीज आहेत किंवा नेट कॅफे आहेत.
आज एक पासपोर्ट काढण्यासाठी दोन हजारापासून आठ हजार रुपयेपर्यंत रक्कम घेतली जाते. ड्रायव्हिंग लायसन्ससाठी पैसे घेतले जातात. अशाच पद्धतीनं रेशन कार्ड काढणं असो किंवा इतर काही जातीचे दाखले काढणे असो, याच्यासाठी तर सरकारने अधिकृत एजन्सी नेमलेली आहे, ते पैसे घेतात. मग तिथं काय असं म्हणत नाही तुमच्यासाठी आम्ही फुकट व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे की हे जे त्यांचं म्हणणं आहे, कांगावा आहे, तो चुकीचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे ते एक रुपयेमध्ये होते म्हणून सांगतात आणि बांधकाम कामगारांचेच पैसे प्रत्येक कामगारामागे दहा ते पंधरा हजार रुपये हे बड्या दलालांना आणि कंत्राटांना ते देऊन टाकतात. तर हे असल्यामुळे की आपण याच्याबद्दल चिंता न करता संघटनेशी संपर्क करा, संघटनेचे सभासद व्हा, तुम्ही संघटना म्हणून काम करायला सुरुवात करा, ते तुमच्यावर कसलीही कारवाई करू शकत नाहीत. तर ही जी युनियन आहे ही राज्यव्यापी युनियन आहे, निवारा बांधकाम कामगार संघटना. आम्ही गृहनिर्माण संस्था तयार करण्यासाठी सुद्धा फक्त आमच्याच युनियनला महाराष्ट्रामध्ये आज मान्यता आहे, तशी आमच्या घटनेमध्ये तरतूद आहे. त्यामुळे गृहनिर्माण संस्था सुद्धा आम्ही स्थापन करू शकतो आणि काम करू शकतो. तर हे लक्षात घेऊन, हा मुद्दा लक्षात घेऊन कामगार असोत किंवा कामगार प्रतिनिधी असोत, त्यांनी आमच्या संघटनेशी संपर्क करावा असे आवाहन आम्ही करीत आहोत.